गणपती बाप्पा
मंगल मूर्ती.
जय महाराष्ट्र. शिवसकाल. आप- पूर्ण कोकणकर पूर्ण वर्षभर ह्या दिवसाचा वाट बघत दिवस आज सुवर्ण दिवस उगवला, तो म्हणजे आपला गणेश उत्सव. सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभमय शुभेच्छा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सो गाईस, आपली कार्टून सगळं आम्ही रेडी झालो. जसं आता चाललो गणपतीचं आगमन करायला आपल्या मामाच्या घरी. चला तर गाईस, आजचा ब्लॉग कंटिन्यू करा, खूप मजा येणार आजचा दिवस आणि खूप सर्व अख्खा पूर्ण जगभर आनंदच आनंद आहे आजचा दिवस आणि तोही तुम्ही साजरा करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमचा आजचा दिवस कसा गेला. त्यांना आपला ब्लॉग कंटिन्यू करा.
गणपती बाप्पा
बाप्पा मोरया. गणपती बाप्पा.
मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा
बाप्पा आपल्या घरी आले. पुढारी होऊन जाऊ दे, पुढारी होऊन जाऊ दे. जस्ट आता आपल्या बाप्पाचं आगमन झाले आणि आता आपल्या घरामध्ये बाप्पा येणार आणि आता आपला गणेश पूजनची पण तयारी झाले. अं, चला तर मग गण बोला गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती. गणपती बाप्पा.
अरे कहना क्या चाहते हो?
सूरज चव्हाणचा फॅन, सरपंचाचा मुलगा आणि इकडे आपला छोटा पुढारी. गोली का धोका. सगळे एक कार्टून आहेत.
खत्म.
आपण सर्वांनी वाट पाहणारा दिवस, पूर्ण वर्षभर आपण या दिवसाची वाट पाहिले, तो सुवर्ण दिवस म्हणजे आपला गणेश उत्सव. आणि जस्ट फायनली आमचं बाप्पाचं आगमन झाले आणि जस्ट आता गणेश पूजन करूनही झाले. आता आपण तयारी झा तयारी झाली आरतीची. या सर्वांनी आरतीला आणि बाप्पाची मूर्ती बघा आणि एकदम पूर्ण बघून मन भरून आले. आपल्या बाप्पाचे डोले ते एकदम खतरनाक आहेत. आणि ह्या वर्षीचं डेकोरेशन कसं वाटलं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये आपल्याला नक्की सांगा, नक्की फीडबॅक द्या आपला. या सर्वांनी आरतीला आपल्या पहिल्या दिवसाची आरती.
मंगल मूर्ती.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उसेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर गौरा गौरी कुंडा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, फुलमुक्ते मुकुटे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परवर वंदना, सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास पाहे सजना, संकष्टी पावावे रक्षावे सर्वर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लोकपती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विजय काळ त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी माला,
A few moments later.
So guys just उठलं आणि मग फ्रेश झालं ना. दुपारनंतर आपण तिथं आरती केली, त्यानंतर घरी आलो, जेवलो आणि आता जस्ट फ्रेश होऊन बसले आणि पुन्हा घेतलेत मोदक खायला. खूप छान केलं होतं मम्मीने मोदक आणि टेस्ट तर खूप लाजवाब आहे, त्यामुळे पुन्हा एकदा घेतलेत खायला. आणि आता आपण जाणार आहोत गावड्यांच्या घरी आणि ते म्हणजे आपल्या कौलमाशीच्या घरी आपला गणपतीचं दर्शन घ्यायला. तेथून आपण जाऊ पुन्हा आप्पाच्या घरी आपल्या संध्याकाळच्या आरतीसाठी. आणि सो गाईज, जो आम्ही बालामाचे जो डेकोरेशन केलं, एक संदेश आहे तो पोचवण्याचा काम तुम्ही नक्की कराल या अपेक्षा तर आहेच आणि तुम्हालाही आवडेल. एक एकदम खतरनाक छान असा संदेश आहे आणि दाखवण्याचा प्रयत्न केला तुम्ही. आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला की नक्की कसं वाटलं आपलं डेकोरेशन, ते तुम्हाला संडे ब्लॉगमध्ये भेटेल बघायला. आणि आपण त्यानंतर जाणार आहे की चौकचे आपले खूप मंडळाचे खूप असं छान प्रकारे मंडळाचे गणपतीने डेकोरेशन छान प्रकारे केले, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि आपल्या चौकला बाबू काकाचे तेही जायचं आहे, तर बघू संडे ब्लॉगमध्ये किती कवर होते तो उद्याच्या. आणि आत्ता आजचा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. आणि मेन गोष्ट आणि तुम्हाला दाखवतो की आमच्या घरामध्ये बिग बॉस सीझन पाहिजे खूप मोठे फॅन आहेत, सूरज चव्हाण, अंकिता, आर्या, निक्की, अरबाज हे सगळ्यांचे फॅन आहेत. आणि मेन गोष्ट सगळ्यात जास्त फॅन मोठे बिग फॅन म्हणजे आपले सूरज चव्हाण आणि अंकिताचे, जे तुम्हाला दाखवतो आमचे डुप्लिकेट त्यांचे. आणि <laughs> ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला ते आप्पाच्या घरी भेटेल बघायला. तोपर्यंत मी मोदक खाऊन घेतो, या मोदक खायला.
आपला मम्मीचा नाद खुला आहे, फेवरेट ऑल टाइम. ओ ताई, गा गावड्यांचं घर कुठे हो?
पाठीमाग.
इथून कुठं आता लेफ्ट का राईट? समोर समोर गेल्यानंतर सीधा गली का?
राईट. राईट. राईट.
सीधा गली जाने को राइट मारने का, बाद में इसको क्या पूछने?
गावड़े मिल जाएंगे.
गणेश बाबा बैठा है उधर.
गावड़े बाबा मिल जाएंगे. गावड़े सब परिवार गावड़े का मिल जाएंगे.
हम लोग को उसका मालकिन को मिल रहा है, कमल मासी को.
वो भी है, वो बेटी होगी.
कमल मावशी नहीं बोला उसको, गावडी मावशी बोला है, गावडी मावशी.
जस्ट गणरायाचं दर्शन घेतलं आणि तुम्ही बघू शकता की गावडे घराण्यातील मूर्ती गणरायाची किती खूप छान आहेत आणि तुम्ही बघू शकता म्हणजे छान प्रकारे एकदम सिंपल असं डेकोरेशन केलं. आणि आताच आपण जाऊ आप्पाच्या घरी आरतीला. चला तर मग गाईच.
मंगलमूर्ती मोरया. सुख करता दुःख हरता वरदा विघ्नाची, पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर हुसेंदुराची, कंठी झलके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरजरत मुकुट शोभतो वरा, रुंझुन तेनु पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, क्षण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फरवर वंदना, हर हर सोंड वक्रतुंड त्रिनयना, आस माता वाटपा हे सजना, संकष्टी पावावे निर्भावी रक्षावे सर्वर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना. जय देव जय देव. लवत ते विक्राळ ब्रह्माची माला, कंठ काढ त्रिनेत्री ज्वाला, लावण्य सुंदर मस्तकी बाला, जन्म हे जोलजोला. जय देव जय देव जय शंकरा व स्वामी शंकरा, आरती ओवाळू.
सूरज चव्हाण. यो विठ्ठले माझे माऊली, ए यो विठ्ठले माझे माऊली. वरी कला वरी कला ठेवणी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ए यो विठ्ठले माझे माऊली, ए यो विठ्ठले माझे माऊली. हाती दारी लोक अरे या हाती दारी लोक पंढरपुरी हाय, पुरी हाय माझा माय बाप, माय बाप. ए यो विठ्ठले माझे माऊली, ए यो विठ्ठले माझे माऊली. पितांबर कैसा जगनी झळकला, तुला पितांबर कैसा जगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. यो विठ्ठले माझे माऊली, ए यो विठ्ठले माझे माऊली. माझे रात आम्हा नित्य दीपावली, विठोबाचे रात आम्हा नित्य दीपावली. विष्णुदास रामा दास रामा जीवे भावे ओवाले. हे यो विठ्ठले माझे माऊली.
तो काय तुम्हाला म्हटलं होतं ना, आता जस्ट आता आमची आरती आला ना, आमचा बिग बॉस सुरू आला, आपला आपला फॅमिलीमधला बिग बॉस आणि आपल्या निकी, वर्षाताई आणि हा आपला छोटा पुढारी घनश्याम, वर्षाताई, जान्हवी. हा आर्या आली ना, आर्या आली नाही, आर्या आली नाही, अरबाज, हा अरबाज. सगळे बिग फॅन मराठी सीझन पाहायचे सगळे. तुम्हाला सगळ्यात जास्त कोण आवडतो? आवक सरपंचचा मुलगा सूरज. बोल बुकी टेंगोल. सो गाईज जसं आता आपल्या घरी आलो, आताच आरती संपली आपली आणि खूप मजा आली आणि खूप मन प्रसन्न झालं आरती करून, खूप मजा आली त्यामध्ये. आणि आपले मराठी बिग बॉसचे सीझन फायचे डुप्लिकेट आपले सर्व मेंबर्स सूरज चव्हाण, अंकिता, निक्की, अरबाज आणि त्यांचे फेवरेट सूरज चव्हाण आणि आपला छोटा पुढारी. आणि आता जसं आता मी ते बघतो आणि ऑलमोस्ट लेट झालं मला भाऊचा धक्का बघायला आणि खूप मजा आली. तो गाईस आजचा आपला गणपतीचा दिवस पहिला आपण इथे एंड करतोय आपला ब्लॉग आणि आपण भेटू पुन्हा उद्याच्या संडे ब्लॉगमध्ये. तोपर्यंत इतना ही आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.